साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. नेवासा येथे परशुराम प्रतिष्ठानच्या वतीनं स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची 141वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. नेवासा शहरामधील मोहिनीराज मंदिराच्या समोर स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून वंदे मातरम, भारत माता की जय, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा विजय असो असा जयघोष करत उपस्थांकडनं अभिवादन करण्यात आलं. यावेळी झालेल्या अभिवादन कार्यक्रमाच्या प्रसंगी शनेश्वर देवस्थानचे माजी कार्यकारी अधिकारी उदयकुमार बल्लाळ, डॉक्टर प्रणव जोशी, उद्योजक संभाजी पवार, संभाजी ठाणगे, अनंत नळकांडे, प्रशांत मापारी, स्वप्नील मापारी, पिंटू शेठ बोरकर, महेश मापारी, अनिल शिंदे, निलेश जोशी तसेच नितीन जोशी, ॲडव्होकेट मयूर वाखुरे, प्रसाद पाठक, उमेश ठाणगे यांच्यासह ग्रामस्थ हजर होते. संध्याकाळी मोहिनीराज मंगल कार्यालय, पाठशाळा या ठिकाणी परशुराम प्रतिष्ठान नेवासा यांच्या वतीनं रणदीप हुड्डा अभिनीत स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जीवनावरती आधारित स्वातंत्र्यवीर सावरकर हा हिंदी चित्रपट मोठ्या पडद्यावरती दाखवण्यात आला. शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.